भाजप सरकार निवडून आलं ते घटक पक्षाला सोबत घेऊन. NDA सरकारमध्ये दोन पक्षांना जास्त महत्त्व दिलं जात होतं, ते म्हणजे नितीश कुमार व चंद्राबाबू यांचा पक्ष. सरकार स्थापन झालं तेव्हा चर्चा अशी चालू होती की हे दोन पक्ष कधीही NDAमधून बाहेर पडतील व याचा धक्का पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बसू शकतो. पण घडले आता त्याच्या उलटं. पंतप्रधान मोदींनी नितीश कुमार यांनाच एक धक्का दिलाय. नक्की विषय काय झालाय आपण पाहूया. त्यापूर्वी कृपया आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या तिसऱ्या राजवटीमधील पहिला अर्थसंकल्प मंगळवारी सादर होणार आहे. या लोकसभेत भाजपला स्पष्ट बहुमत नाही. बिहारमधील जनता दल युनायटेड आणि आंध्र प्रदेशातील तेलुगू देसम या दोन पक्षांचा पाठिंबा मोदी सरकारसाठी निर्णायक असणार आहे. या दोन्ही पक्षांना या पाठिंब्याची किंमत बजेटमध्ये मिळेल असं मानलं जात होतं. पण बजेटच्या एक दिवस आधी मोदी सरकारनं बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना एक धक्का दिलाय. बिहारला विशेष राज्याचा दर्जा दिला जाऊ शकत नाही हे केंद्र सरकारनं लोकसभेत स्पष्ट केलंय. अर्थसंकल्प अधिवेशनाच्या पहिल्याच दिलेल्या लेखी उत्तरात केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी हे स्पष्टीकरण दिलंय. बिहारला विशेष राज्याचा दर्जा द्यावा ही मागणी नितीश कुमार गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं करत आहेत. बिहारला विशेष राज्याचा दर्जा न देण्याचं कारण केंद्र सरकारनं यावेळी सांगितलंय. राष्ट्रीय विकास परिषदेकडून यापूर्वी काही राज्यांना विशेष श्रेणीचा दर्जा दिला होता. त्या राज्यांची अनेक वैशिष्ट्य होती. डोंगराळ आणि कठीण भूभाग, लोकसंख्येची कमी घनता, आदिवासी समाजाची मोठी संख्या, शेजारच्या दिशेला लागून असलेले भूराजनैतिक स्थान, आर्थिक आणि अवसंरचनात्मक मागासलेपण, राज्याच्या आर्थिक परिस्थितीचे गैरव्यवहार परिस्थितीचा याचा समावेश आहे. या सर्व कारणांचा विचार करून आणि राज्याच्या विशिष्ट स्थितीचा आधार घेऊन केंद्र सरकारनं हा निर्णय घेतला आहे. यापूर्वी बिहारला विशेष श्रेणीचा दर्जा देण्याच्या मागणीवर एका आंतरमंत्रालयी गटानं विचार केला होता. या गटानं 30 मार्च 2012 रोजी अहवाल सादर केला होता. त्या अहवालात देखील राष्ट्रीय विकास परिषदेत अनेक निकषांच्या आधारावर बिहारला विशेष दर्जा न देण्याचा निष्कर्ष काढण्यात आला होता. बिहारला विशेष राज्याचा दर्जा न मिळाल्यानं राष्ट्रीय जनता दल यांनी नितीश कुमार यांना लक्ष्य केले. बिहारला नाही मिळणार विशेष राज्याचा दर्जा. संसदेत मोदी सरकार, नितीश कुमार यांनी JDU आता आरामात केंद्रातील सत्तेचा उपभोग घेत विशेष राज्याच्या दर्जावर राजकारण करत आहेत, अशी टीका पक्षानं एक्सवरून केली आहे. आता याचा परिणाम पुढे जाऊन होऊ शकतो का? तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व कृपया व्हिडिओला लाईक करा व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला सबस्क्राईब करा.